ए लगेच लगेच वाढायचंय तुला असा असा.
हा हा सामान हा.
सोड सोड सोड
जा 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 जा. हा.
सोड.
हा.
उडी मार.
पहिला प्लेन क्रॅश.
हा घाण आहे, हा घाण आहे, हा घाण आहे. थांब.
काय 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 नाही होणार.
पतंग पतंग आपण हवेत ही करतो. हा धागा अंगाशी गुरफटून बसलाय. Hello guys, welcome back to my new vlog. आता आम्ही आलेला आहे पतंग उडवायला. आज आहे Makar Sankranti म्हणून सगळ्यांना Makar Sankrantiच्या हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही आलोय आता नदीच्या इथंच. आम्ही पतंग
अरे उडाला उडाला. कसं उडवतात मला माहित नाही.
ह्याला आधोड्यापासून उडवायची काय?
पतंग घेऊन आलोय आम्ही, पण आम्हाला पतंग अजून बांधायलाच येत नाही.
ते म्हणते युट्यूब ओपन कर.
आता युट्यूबला बघणार आम्ही पतंग कसा उडवणार.
युट्यूबला दे मी
हा हा तो उडतोय, हवा इथे.
टाक.
पकड जरा, दोन्ही चिकटव. हा
आम्ही बांधतो कसं ते पण तुम्हाला बघा. तिकडनं काहीतरी आणतोय म्हणतोय.
सिगरेट पितात, माचीची काठी टाकतात. माचीची काठी आता कामाला येते. तू काय करतोय? अरे तुला असा हा दोरा सोडता नाही रे. बघ काय करायचं, इथे खोल पाडायचा, इथे खोल पाडायचा, एक हाताचा वीत घ्यायचा आणि इथे एक पाडायचा. हा
त्याच्या व्हिडिओ मध्ये त्याचा उडला होता काय बघ आधी.
तो फक्त बांधताना दाखवला.
तो बांधायचो आम्ही आणि खाली जायचा होल, आमचा पतंग फुकट जायचा.
हा अजून दोन चार बघायला लागतील मला.
अजून दोन तीन बघतो आणि तो बघूया परत.
चॉकलेट बाय
बसलेत बघा कशी, बसलेत बघा कशी. हे काय असं मी पण असा बसलो इथे येड्यासारखा.
चॉकलेट बाय चॉकलेट bye.
आणि आमचा पतंग बघा, PUBG kite kite
एक इथं आणि असं खाली. नक्की काय, नक्की काय?
battery PUBG.
100 1 1 200 टाका.
हा
चला ओलं पडलेत.
आता होल मारला नाही, पुढं बघू उडतोय का नाही.
मला सांग, पण आता हा दोरा कापायचा.
ना दगडांना दगड चिचू आपण.
थांब पकडा.
आपल्या काय जुगाड कमी आहेत काय? जुगाडू भाऊ शिकवण.
त्याला लागले हागवण.
Chocolate boy chocolate boy.
त्याने स्वतःच स्वतःच नाव ठेवलेलं आहे चॉकलेट बॉय. त्याला आजपासून चॉकलेट बॉय बोला.
काय आणलं, कशाला आणले?
हे बांधताय, हे बांधताय तो तुम्हाला दाखवतो. हवा बघा काय चालू आहे. आमचा उडणारच आहे आता. भाऊ उडणार ना सफलता. काय बोल की नाही तोंडात.
सफलता मेरे कदमों को छू रही. असं मी हा उडल्यानंतर बोलणार आहे.
ते दिसलं, ते दिसलं भावा. ते आमचं पुण्याला होता, आता इकडे आलाय.
का आला?
Don't be very personal bro.
आणि काय काठी बघा कुठली घातलं नाही, मातीची इथं पेटलेली.
आता याला
ए, ए!
हा बघ, हा बघ, हा बघ, दिसला काय? हा बघ.
अरे एवढासा काय?
अरे आता याला दोरी बांधायची.
बांध.
हवे.
अच्छा अच्छा अच्छा.
बांध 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 बांध, उडणार उडणार. चला आता आम्ही दोरी बांधतो. मांजावाला काय मांजाच बोलतो ना त्याला,
मांजा मांजा
मांजा.
मांजा मांजा म्हणतो.
होणार आहे.
भावाने आता आमचा बांधून बिंधून झालाय. बघा इकडं आम्ही काठी लावली, जुगाडू काठी.
जुगाडू. हॅलो हॅलो घे, हॅलो हॅलो घे.
हे नदीत जाशील.
हॅलो हॅलो
उडवाय ए, आपल्याला उडवायचं आहे.
हॅलो, इथंच इथंच उडवले बघा, बस असं.
फेल नाही, फेल नाही.
हवा हवा
थांब.
वरदर वरदर, हा बोना आहे रे, दे मी धरतो.
काय करू, सोडू काय?
बोल चल.
ए असं नाही सोड, असं दोन टोक पकड.
असे
हा आणि वर कर. थांब, आधी सोडू नको, वर कर, हात वर कर की नाही. हा ए लगेच लगेच वाढायचंय तुला, असा असा
हा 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 समान. हा
सोड सोड सोड
जा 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 जा. हा हा.
सोड, उडी मार.
पहिला प्लेन क्रॅश.
हा घाण आहे, हा घाण आहे, हा घाण आहे. थांब, सेकंड ट्रेक.
थांब, हा सोड.
एक दोन साडेमाडे.
दोन तीन तीन.
<laughs> आता मी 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 फोन पकड, मी फोन पकड.
अरे त्यांनी वर उडवला नाही.
माझं आयुष्य गेलं रे पतंग उडवण्यात.
बघू दे, केस नाही पिकली पण,
माझं आयुष्य पतंग उडण्यात गेलं. मला 18 वर्ष मी पतंगच उडवतोय.
केस नाही पिकली पण.
अरे
आपण मागासपासून येडे होतो चांगले.
रो वरदर एक पॉइंट, रो वरदर. चांगला दिसतो रे, चांगला दिसतो उभा. हसू नको. अरे वर धर. अरे काय काय नॉन सेन्स काय. जरा मागे राहा, टाईट हे टाईट ठेव. हा हवा येऊ दे. 1 2 सोड. उडला होता, उडला होता जरा, थांब थांब.
मी उडवलेला रे.
गाईज आता 4 टेक घेतोय आम्ही. आता तुम्हाला उडून दाखवतो.
आता फोन केला नव्हता.
अहो मला येतो. अरे ही अशी पोरं आणलीत ना, यांना काहीच येत नाही. म्हणून बांधायला आम्ही युट्यूब मधनं शिकलो. <laughs> म्हणून बांधणं,
युट्यूब बाबा की जे.
म्हणून आम्ही बांधायला. हा बघ पायात घेतला नाही, कसा उडेल, किंमत नाही ना. अरे काढ, थांब उडवतो जरा, बघ तुझी गरज नाही. हे थांब, जास्त गेला का? पप्पाने उडवलेला एकट्यान, जा तिकडे. <laughs> नॉन सेन्स काय. अरे जा ना म्हणतोय. ही मोठी वाटत.
आले आले, लवकर घे, लवकर.
कोण आलं, कोण आलं?
अरे हवा.
तू वाढायच्या आधी सुटतो रे, ढील नाही भेटत आहे बरोबर. परत एकदा जा. आज धागा जड आहे काय?
आधी
हवा इकडे आहे,
कुठं आहे?
इकडे
या याला इकडे ओढते हवा त्याला.
आता इकडून बघा.
तू नीट सोड ना, तू सोड.
काय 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 नाही होणार आपल्याने, आपल्याने काय होणार नाही. माझ्या आयटीच्या पण वर नाही गेला तू. ते एवढासा दोरा घेतलायस ना तू हातात.
हे वा उडला तरी एवढाच सवय गेली रे ना.
काय
तर 18 वर्ष मी झिजलो हे कर.
वर्ष ही 18 वर्ष, हा ही 18 वर्ष आहे तुझी, अशी गाठ मारून उडवते.
गाईज आम्हाला, मला तर नाही वाटत आमच्या उडल.
ही 18 वर्ष आहे तुझी.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हा हे काय असं उडवतात? अरे पतंग धरून कधी माहिती नाही आणि बोलतात
आम्हाला तर आता मला तर गॅरंटीच नाही आता आमच्या उडल, कारण की आम्हाला धागाच वाटत नीट नाही त्याला. नाही
चॉकलेट बघ, चॉकलेट
चॉकलेट बॉय उडवणार
चले.
आता. मधला ते गाठ काढ बघा. हे उडला उडला, हे उडला,
ए शाबाश रे,
हे शब्बा.
चॉकलेट बॉय म्हणतात मला, चॉकलेट बॉय,
काय शाबाश. आला खाली चल, जास्त
नाही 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 नाही, मस्त मस्त उडवला नव्हता
चॉकलेट बॉय
काय
फक्त त्याला
भेंडी,
इथल्या इथे गेला.
नाही नाही, त्याचा धागा आहे ना त्याच्या हातात जास्त नव्हता, म्हणजे त्याने गुरपाटा केलेला. आमचा एकदा तरी उडला.
चॉकलेट बॉय.
<laughs> खुश झालो आम्ही, खुश झालो आम्ही. चॉकलेट बॉयने उडवला.
ए अडकला.
चॉकलेट बॉय आपण अर्धा तरी उडवला, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? तुम्हाला आमच्या माझ्यामुळे एक पतंग उडवायला शिकलात.
हे धैर्य आहे, हे असली माणसं धैर्य मत
<laughs> दय मोडतात.
दे रे तू दोरा दे. कुठे टाकलं
नाही. तू तू बघितलं की
तू सांग आम्हाला.
मला एवढा आनंद झालाय. 20 वर्षाचा तजुर्बा काय कामाचा नाही.
<laughs>
माझ्या आयटीच्या वर नाही उडवला, पण मी याच्या आयटीच्या वर उडवला.
हा म्हणतो ना, एकाला थकला आता दुसरा घेतोय. पतंग आपण हवेत ही करतो. हा धागा अंगाशी गुरफटून बसलाय चपली प्लीत. भाऊ स्वतःच उडशील.
चॉकलेट बॉय
मला तर
चॉकलेट बॉय आज काय झालंय? कोण चॉकलेट बॉय?
त्याला एक पोरगीन काय बघितलं आणि ते चॉकलेट बॉय चॉकलेट बॉय करायला लागले.
एक नाही, पाच पाच
तो आम्हाला सांगतोय
काहीतरी छपरी स्टाईल करत असेल म्हणून बघत.
काहीतरी असाच करत असेल बघा असा, आणि बोलतोय उडवलं उडवलं
वाढ उड उड उड.
काय नाही तुझी,
संपले. तो आम्हाला सांगतोय पाच पोरीनी त्याला बसमध्ये बघितलं आणि त्यांना जागा पाहिजे असेल म्हणून बघितलं नाही असेल.
मी उभा होतो तो दाखवताना कुठली
<laughs> पण तुला का बघत होत्या?
त्यांच्या मोबाईलची चार्जिंग संपली असेल.
Chocolate boy.
<laughs> Chocolate boy.
पोरी मला बघतात.
हा
आणि म्हणतात कुठे काय कुठे काय तोंड घातला सकाळ सकाळ मला दिसला.
<laughs>
मला बघतायत तरी.
आणि नाही नाही, आणि बोलतो हा कुठं स्केलेटन दिसला?
म्हणतात.
स्केलेटन बघ बाबा, मासच नाही.
म्हणतात.
ते राहू दे, तू उडव. तू हे खाली जाशील हा. बघ कुठं उभा आहे. ई पाण्यात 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 नको टाकू, पाण्यात टाकू नको. आमचा बॅटर रॉयल पबजी तयार झाला आहे, आता त्याला उडवायचे.
मी तुमची लाड हे म्हणतात गाणं बघ, मी तुमची लाडाची
हा? <laughs> जाशील खाली.
शेटाई निघल माझी. उडत
उडेल उडेल. You can do it bro, positive mindset ठेव.
अरे तिकडं काय
<laughs> कंट्रोल बो भाऊचा. मला असं का वाटतं हा हळूहळू नदीत चाललाय.
असं तेव्हा
<laughs> मम्मी मारेल माहिती आहे. <laughs> वर गेला, वर गेला, वर गेला. हो का? पतंग वर कमी आणि खाली झोपतो जास्त. हे बघा, दोघ जण आलेत आता. काय आता आमचे दोन टकले आलेत आम्हाला पतंग.
टाकले काय, कॉलेज वरनं बोलवलं मला, कॉलेज बंक मारून आलोय.
कॉलेज बंक बिंक काय नाही ना.
ही साईड पाहिजे, ही साईड,
तुला पतंग उडायला शिकायचंय काय?
ही साईड पाहिजे.
नाही, घरी जायचंय.
बांधणार बघ.
हे मला उडवाय,
घरी नको.
सुस्तिक
मला उडव. अरे किती उडत होतो बघितला.
सुशिक्षित.
Manthan दाते.
हे सोड वरती.
इकडे जरा छोटा आहे. इकडे मी इथं माझा टाइमपास
कसं करायचं?
कधी उडवलायस का हे?
करायचा.
एक दोन वेळा उडवलाय.
कसं करायचं?
तर उडला बघ.
आम्हाला आला असता ना आर्यन तेव्हाला आता पतंग तुला वर दिसली असते.
सोडला. अरे सोड, रील सोड.
मी किती अजून
सामान नवीन आलेत, नवीन. अरे,
हा ये ओव्हरटॅक इथे येऊन असंच येतोय.
असाच आहे.
बांधलाय उलटा, उलटा बांधलाय.
असं आहे ना.
ए अरे नीट नीट काय हा उडल तेव्हा ना.
तू काम कर ना अरे, एवढासा पकड आणि धावत जा,
यो रांडा तो उडल तेव्हा ना.
तेच करतो. त्याच्या आहे बघ, तिथं जा पायरीवर आणि तिथे.
एवढा झाड आहे.
तेवढा खुश तरी होशील.
अरे हा काय यायला मगाशी उडत होतो माहिती का?
हे बघ.
हे पाण्यात नाही.
अरे नाही नाही, अरे उडत तो तो त्याला ही आहे, अक्करमशी आहे.
पुन्हा अरे खाली हा मस्त मस्त. ह्याला येतो हा.
हे अशीच मजा घ्या.
भाई हा गेला. अरे इकडे इकडे इकडे. अरे अरे
अरे लँड झाला, लँड झाला.
भावकी टनल होतोय.
भाव भाव येडा आहे.
ए याच्यातच मज्जा.
याच्यात एवढ्यातच चूक.
एवढ्यातच सुख मानणार. याच्या पुढे सुख मानणारच नाही ते. हे असेच
अरे वा, उडवत होतो किती
भाई मॅच्युअर बॉय, मॅच्युअर चॉकलेट boy. हा
ते पाच पुरी कंदाल करतात बघत.
आम्हाला उडवतच नाही, काय करायचं आता?
अरे तुला माहिती आहे का, आज ऋतुराजला पाच पोरीने बघितलं नाही, ऋतुराजला चॉकलेट बॉय म्हणा नाव पडलाय.
ओ चॉकलेट बॉय.
आज नाही, 2 दिवस झाले, 2 दिवस चॉकलेट बॉय.
मी उडी उडी मारतो, <laughs> उडी मारतो इकडं.
काय?
अरे एवढा उडतोय खाली.
एवढंच जमतंय दोन.
मारुडी.
बघणार आहे.
मार उडी आता.
कॉल आला विराजचा कॉल.
हो का?
हॅलो.
आवाज नाही रे.
आमच्या काय पतंग उडून होत नाही, आम्ही व्ह्यू तरी एन्जॉय करतो आता.
व्ह्यू मस्त आहे. लास्ट टाइम आलेलो नाही तर रील बनवायला.
तुला बोललो काय हे ह्याच्यातच
तू
मग तूच
मारणार,
ये ना.
घेऊन आलेला, तुझ्यामुळेच माहिती आहे मला.
ह्याच्यातच सुख यांचा.
तो एकटाच फिरतोय लहान पोरगा. काय चॉकलेट बॉय.
येस
याला काय खाली
तू खाली जाशील.
दे, मी आता पबजी उडवतो.
ए नाही चल.
अरे तिकडे जा, तू इकडे जा रा. मी मारू.
थांब थांब, मला आधी कॉल.
भांडताय तन्मेश, नाही होणार, राहू दे.
हॅलो.
आता सोड.
ए!
हा ठीक आहे, आलो लगेच.
आता खाली येईल,
ए, अरे वेड वेड.
सोड.
नाही आलो, पण इथं आलेलो Manthan सोबत,
अरे ढील सोडणार ढील.
गाप गाप हळूहळू शिकतोय मी.
आता येतोय लगेच.
कुठून कुठं आलो.
भावामध्ये पोटेन्शियल दिसतोय,
आलो आलो, ठेव.
काय दिसतंय?
पोटेन्शियल.
ए ते ह्याच्यात आहे ना केमिस्ट्री.
आम्हाला जमतंय, पण हे व्हिडिओ करते ते उडतच नाही.
राहू दे. हा बघ म्हणतात मग आपला एकटाच मरतोय. आता पडेल खाली.
सफर आमचा नाही इथपर्यंत.
हो का? हा म्हणतो नाही ना, म्हणतो ना बघ, हा इथना जाईल, इथना तिथपर्यंत उडेल, तिथनं इथं आलं. तू कसला विचार करतोय? चॉकलेट बॉय विचार करतोय, चॉकलेट बॉय विचार करतोय. कसला रे? हा
त्यांना मॅच्युअर करायचं ते फक्त.
त्याचा मॅच्युअर करायचा तू विचार करू नको, त्या घरातले आहेत. काय रे, तू विचार करू नको.
एवढ्यातच यांची डील.
ते बघा एकामेकाची भांडणं करतायत.
बा
ए सोडे तुटला माझा तूच अडकवलास त्याच्यात.
हॅलो. वाट लावलाच आयुष्याची इथं तिथं.
आता काढायचं कसं? काढ काढ तेवढं काढ.
भाव आता विचार करतोय, भाव एकदम घनिष्ठ विचार करतोय. तुझे विचार सांग.
पाच पोरी काम ऍड बघ.
पाच पोरी तुझ्या बघत होत्या का बघत होत्या? भावाला पाच पोरी बघत होत्या. भाव मला विचारतोय, मी फोन मध्ये रील बघत होतो ते पण बघत होत्या माझ्या.
नाही, एक माय अशी कडेला उभी होती, दोघी अशा पाठी बसलेल्या, एक अशी पाठी बसलेली आणि एक अशी ती माझी कडेला होती ना.
हा हा हा. मग तू मागं कसं बघितलंस? मागं कसं बघितलं?
मी अख्खा गाव घेतो, <laughs> आपलं एक नसतं. ऐक ना, आता मी इथं ती अशी उभी आणि असा फोन आहे आपली सीट माहिती ना, अशी टेकलेलो
हा हा, मग बसूनच सांग तू.
चल चल ना, इथे काय उभं पण राहता येत नाही.
असं बसलेलो.
हा
ती इथं माय माय बघ आणि अशी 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 चिटक मला अशी अशी.
भावाला चिपकलेली पण.
ऐक तरी ना भैया, ऐक ना भैया, आता काय एवढं सगळं सांगणार ना.
आहे काय काय. हा
आणि तुझ्या पाठून एक होती ती पण बघ.
हा काय काय खुश खुश भाव खुश आहे.
पप्पांचा कॉल येतोय, बोलू नका. हॅलो.
भाव कोण आहे? Chocolate boy, chocolate boy. काय
चॉकलेट
हा, आता दीदीचा कॉल आला, मी येतो.
भाऊ आज रात्रभर खुश असणार आहे.
अरे 2 दिवस खुश आहे तू.
आमच्या काय पतंग उडत नाही, मग आम्ही असं टाइमपास करणार वाटतं आता. हो का? ह्या हलवतात, एका हाताने हलवतात असं वर खाली वर खाली.
काय कॉलेजमध्ये काय सांगितलं की हे पुढच्या साईड तर
मारून टाक मला.
इधर.
काय आता आमच्यानं काय उडणार तर दिसत नाही आहे. आम्ही नंतर परत ट्राय करू. त्याला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. बाय.
भाऊ.